Ladki Bahin Yojana Ladki Bahin योजनेचा अंमलबजावणीतील हा जिल्हा टॉप टेनमध्ये, बघा तुमचा जिल्हा तर नाही ना? राज्यातील महायुती सरकारने राज्यातील पात्र आणि लाभार्थी महिलांसाठी आर्थिक सहाय्य म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली. गेल्या काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या यो घोषणेची घोषणा केली. या योजनेची घोषणेपासून राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातून महिलांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. रत्नागिरी जिल्हा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीतील टॉप टेनमध्ये आहे. रत्नागिरी जिल्ह्यातून या योजनेसाठी दोन लाख त्र्याहत्तर हजार नऊशे सत्याहत्तर अर्ज प्राप्त झालेत. त्यापैकी दोन लाख सतरा हजार तीनशे एक्क्याऐंशी अर्जाची छान छाननी पूर्ण झाली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील लाडकी बहीण योजनेतील जवळपास साठ हजार अर्ज अद्याप प्रलंबित आहेत. दरम्यान एकशे अठ्ठावीस अर्ज हे बाद करण्यात आले आहेत. दरम्यान एकशे अठ्ठावीस अर्ज हे बाद करण्यात आले आहेत. एकूण दोन लाख त्र्याहत्तर हजार नऊशे सत्याहत्तर अर्जापैकी एकोणऐंशी टक्के लाडकी बहीण योजनेचे अर्ज शासनाकडे छाननी करून वर्ग करण्यात आल्याची माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी दिली आहे. अर्जाची छाननी करताना अंगणवाडी ग्रामपंचायतीमध्ये एक शिबिर घेण्यात आलं होतं. त्यामध्ये सर्व लाभार्थ्यांना अर्जाची माहिती देण्यात आली होती. यासोबतच कोणत्या कागदपत्रांची आवश्यकता असणार आहे याची माहिती देखील कीर्ती किरण पुजार यांनी दिली आहे. धन्यवाद. Subscribe, like, share.